सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या अडकलेल्या ठेवी परत मिळाव्यात याच्यासाठी गेल्या सहा महिन्यापासून लढा सर्व सामान्यांच्या बॅनर खाली बीड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये मोठं जन आंदोलन उभारलेलं आहे आणि गेल्या महिनाभरापूर्वी ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर यांना पोलीस प्रशासनानं पुण्यामधून अटक केली आणि अटक केल्यानंतर आजपर्यंत एक महिना झालेला आहे परंतु ज्ञान राधाचा अन्य कुठलाही संचालक अन्य कुठलाही संचालक किंवा शाखेचा मुख्य अधिकारी यांना पोलीस प्रशासनानं अद्यापर्यंत अटक केली के नाही त्याचबरोबर सायरामचा चेअरमन राजस्थानीचा चेअरमन जिजाऊचा चेअरमन हे अद्याप पर्यंत मोकाट फिरत आहेत आणि या सर्व हरामखोरांना अटक करा या मागणीसाठी वेळोवेळी विविध वीड़ प्रकारची आंदोलनं झालेली आहेत वेळोवेळी विविध वीड़ प्रकारची उपोषण झालेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज ठिविरा हा मोठ्या प्रमाणामध्ये बीडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आश्वारूढ पुतळ्यापशी हजारोच्या संख्येनं आज रस्त्यावरती एकवटलेला आहे आणि अवघ्या काही क्षणात या शहरामध्ये महाराष्ट्राला मेसेज जाईल असा भव्य दिव्य ठेवीदारांचा रस्ता रोको काही क्षणामध्ये सुरू होणार आहे मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच मल्टीस्टेटच्या ठेवीदारांना आव्हान करतो आणि विनंती करतो की घरात बसून पैसे मिळणार नाहीत आपल्या रस्ता रोकोला अजून एक पंधरा ते वीस मिनिट वेळ आहे घरात बसणाऱ्यांनी ताबडतोब छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या येऊन आपल्या हजारोची जी काही संख्या आज इथे एकवटलेली आहे ती लाखाच्या घरामध्ये कशी जाईल याचा आत्मचिंतन करावं आणि रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये यावं अवघ्या काही क्षणात आम्ही तीव्र प्रकारचं रस्ता रोको या बीड शहरामध्ये सुरू करत आहोत